नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण वनरक्षक वनसेवक या दोन्ही परीक्षांची या ठिकाणी तयारी करतो आहे. वनरक्षक भरती आहे, वनसेवक भरती आहे, दोन्हींचा सिलेबस जवळपास सेम असणार आहे. थोडंसं वनरक्षकचा पेपर तुलनात्मक अवघड राहील असं आपण म्हणूया, वनसेवकपेक्षा जास्त फरक नाही. आज आपलं बघायचं मराठी व्याकरण आणि शब्दसंग्रह दोन्ही. मराठी तुमच्यासाठी हक्काचा विषय, मार्क्स देणारा विषय आणि इथे लक्ष द्यावं लागेल तुम्हाला. ओके, सुरुवात करूया. 30 प्रश्न आपण आजच्या या सेशनमध्ये बघूया. जोडीने येणारे शब्द ओळखा. बघा, गोल भूगोल, तत्व महत्व, सुख दुःख, हर्ष आर्ष. बघा, जोडीने येणारे शब्द तुम्हाला विचारले, जोडीने येणारे कशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी उत्तर देतायत यावर बऱ्याचशा गोष्टी डिपेंड आहे. जोडीने येणारे शब्द तुम्हाला विचारले आणि तुम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे, अचूक शब्द सांगायचा आहे. गोल भूगोल कधी ऐकलाय का तुम्ही? तत्व महत्व कधी ऐकलाय का? इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे. हर्ष हर्ष, सुख दुःख, आपण एकच शब्द ऐकलेला असतो आणि तो असतो सुख दुःख. जोडीने येणारा उत्तर 1 आलं पाहिजे, 3 आलं पाहिजे. वनरक्षक भरतीच्या पेपरला आलेले हे प्रश्न आपण बघतोय आणि तुम्हाला सांगतोय, तुम्ही अभ्यासास सुरुवात करत असाल ना, आधी झालेले प्रश्न बघा. रोहन मोजके बोलतो, या वाक्यातलं मोजकं बोलणं यासाठी योग्य शब्द कोणता आहे? भांडखोर, शांत, धीट, मितभाषी. मोजकं बोलतोय म्हणजे काय करतोय? तो मितभाषी आहे. काय आहे? मितभाषी हा शब्द आहे त्याला. प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द कोणता? बघा, आता हे TCS IBPS मध्ये ना शब्दांवर जास्त भर आहे व्याकरणापेक्षा. प्रवीण्य, प्रावीण्य, प्रावीण्य, प्रवीण्य कसा लिहायचा? 3 नंबरचा प्रश्न आहे प्रावीण्य. प्रावीण्य, वी हा दीर्घ आला पाहिजे, वी हा दीर्घ आला पाहिजे. उंटांचा टिंबटिंब वाळवंटातून जात होता, समूहदर्शक शब्द आहे. उंटांचा काय असतो? तांडा असतो, जमाव असतो, टोळी असते, झुंड असते. 4 नंबरचा प्रश्न आहे उंटांचा तांडा असतो, उंटांचा तांडा असतो. रस्त्यातून जाताना सावकाश व जपून चालावे. बघा, सावकाश आणि जपून. रस्त्यातून जाताना सावकाश व जपून चालावे. क्रियाविशेषण ओळखा. रस्त्यातून येईल, जाताना येईल, सावकाश येईल, चालावे येईल. बघा, चालावं हे तर क्रियापदे, जाताना हे क्रिया हे धातू साधित आहे. पुन्हा चालावे क्रियापदे, सावकाश आणि जपून हे दोन क्रियाविशेषण. कसं चालावं, क्रिया कशी घडते? सावकाश घडते, जपून घडते. गरुड हा उंच उडणारा पक्षी आहे. विशेष नाम ओळखा. विशेष नाम, विशेषण हा शब्द असताना उत्तर वेगळं होतं. विशेष नामाबद्दल माहिती सांगणारा आणि विशेष नाम हा एक नामाचा प्रकार आहे. विशेष नाम, गरुड हा उंच उडणारा पक्षी आहे, गरुड हे विशेष नाम आहे. पुढे जातोय मी. अंथरूण पाहून पाय पसरावे या म्हणीचा अर्थ ओळखा.
बघा, वेळेवर झोपावे, आपल्याला पुरेल तेवढे अंथरूण टाकावे, आपल्या ऐपतीप्रमाणे खर्च ठेवावा, आळस करू नये. 7 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. अंथरूण पाहून पाय पसरावे म्हणजे काय? आपली जेवढी ऐपत आहे ना तेवढाच खर्च करा, ऐपतीपेक्षा जास्त खर्च करू नये. वाहने सावकाश चालवा, वाक्याचा प्रकार ओळखा. प्रश्नार्थी, विधानार्थी, उद्गारार्थी, आज्ञार्थी. 8 नंबरचा प्रश्न आहे. वाहने सावकाश चालवा, आज्ञार्थी वाक्य, आज्ञा केली. खालीलपैकी प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द कोणता? बघा, प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द आशीर्वाद, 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 आशीर्वाद. 9 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आशीर्वाद मधला जो सी आहे ना तो दीर्घ पाहिजे. आशीर्वाद, आशीर्वाद मधला सी हा दीर्घ पाहिजे. आभाळ फाटणे या वाक्प्रचाराचा अर्थ कोणता आहे? बघा, आभाळ फाटणे, सर्व बाजूंनी संकट येणे, ओला दुष्काळ पडणे, विजा चमकणे, पाऊस पडणे. 10 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आभाळ फाटतंय म्हणजे काय? विजा चमकत नाहीये, पाऊस पडत नाहीये, ओला दुष्काळ पडणं नाहीये. जसेच्या तसे अर्थ काढायचेच नसतात वाक्प्रचारामध्ये. सर्व बाजूंनी संकट येणे तेव्हा आम्ही म्हणतो आभाळ फाटणे. कळीचा नारद या वाक्प्रचाराचा अर्थ कोणता? कळीचा नारद, बोबडी बोलणारा, पराक्रमी व्यक्ती, आळशी माणूस, भांडणे लावणारा. कळीचा नारद एक पात्र आहे खरं बघितलं तर इतिहासातला. जो भांडण लावतोय ना तो कळ लाव्या नारद असंही आपण त्याला म्हणतो. सर्वनाम ओळखा. राधा माझी मैत्रीण आहे, ती सुंदर दिसते. सुंदर मैत्रीण राधा ती. राधा माझी मैत्रीण आहे, राधा सुंदर दिसते. इथे आम्ही म्हटलो असतो राधा सुंदर दिसते, पण नाही, आम्ही त्या नामाऐवजी प्रतिनाम वापरलंय. नामाची पुनरावृत्ती टाळली आम्ही. ती जेव्हा टाळली जाते ना तेव्हा ते सर्वनाम असतं, नामाऐवजी वापरला जाणारा शब्द. असंतोषाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? बघा, संतोष, चिंता, मोद, भावना. 13 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. असंतोष विरुद्धार्थी शब्द आहे संतोष. कोणती वाक्यरचना अचूक आहे? बघा, मोर थुई थुई नाचू लागला, लागला नाचू मोर थुई थुई, नाचू लागला मोर थुई थुई, थुई थुई नाचू लागला मोर. बघा, 14 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मोर थुई थुई नाचू लागला. मराठी वाक्यामध्ये ना क्रियापद हे शेवटीच असतं, ते वाक्य बरोबर असतं. काव्यरचनांमध्ये थोडंसं वेगळं बघतो आपण, पण एक जनरल सेंटेन्स जे असतं तिथे क्रियापद शेवटी असलं पाहिजे, कर्ता सुरुवातीला असलं पाहिजे. abhyas katta ॲप्लिकेशन डाउनलोड करून घेतलं पाहिजे, म्हणजे तुमचाही अभ्यास व्यवस्थित होणार आहे. वनरक्षक वनसेवकची special batch, live plus recorded notes, test, PYQ paper abhyas katta ॲप्लिकेशनवर तुम्हाला भेटणार आहे. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे या काव्यपंक्तीतला जो हर्ष आहे, आता श्रावण महिना येतोय, हर्ष म्हणजे काय? दुःख, आनंद, विस्मय, अचंबा. बघा 15 नंबरचा प्रश्न आहे हर्ष. हर्ष म्हणजे आनंद.
खालील वाक्प्रचाराचा अर्थ ओळखा. बादरायण संबंध असणे म्हणजे काय? लग्न होणे, वाळीत टाकणे, आपल्या तंत्राने वागणे, ओढून ताडून संबंध लावणे, बादरायण संबंध असणे. ओढून ताडून संबंध लावण्याला आम्ही बादरायण संबंध असणे असं म्हणतो. कोणता शब्द निर्दोष आहे? पर्यवसान, पर्यवासन, पर्यासन, पर्यसन. 17 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. निर्दोष शब्द कोणता? पर्यवसान. पर्यवसान हा निर्दोष शब्द आहे. शुद्ध शब्द तुम्हाला विचारले जातात. आसेतू हिमाचल म्हणजे काय? नखशिखांत असा एक शब्द असतो आणखी. समुद्रापासून ते पर्वतापर्यंत, दक्षिण समुद्राच्या सेतूपासून हिमालयापर्यंत, पायापासून डोक्यापर्यंत, ते नखशिखांत याचा अर्थ येतो, शब्द येतो. पश्चिम ते पूर्व, आसेतू हिमाचल म्हणजे दक्षिणचा समुद्र आहे कन्याकुमारी, तिथून ते हिमालयापर्यंत. भारताचं उत्तर टोक ते दक्षिण टोक, त्याला शब्द येतो आसेतू हिमाचल. तो पर्वत उंच आहे, नामाचा प्रकार कोणता? आता या वाक्यात नाम कोणते आधी? तो सर्वनाम आहे, उंच विशेषण आहे, आहे क्रियापदी, पर्वत सामान्य विशेष नाम, धर्म भावाचक. तो पर्वत, पर्वत हे सामान्य नाम आहे. असे आंगडे तोपडे तसे आचार काय? बघा, जसे आंगडे तोपडे म्हणजे एक जोड शब्द आहे. आंगडे तोपडे, आचार विचार, आचार वाणी, आचार आदळ, सरळ आचार विचार, चुकण्याचा विषयच नाही. विरुद्धार्थी शब्द ओळखा. विरुद्धार्थी शब्द इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचा आहे, उत्तर देता आलं पाहिजे. डळमळीतचा विरुद्धार्थी शब्द. डळमळीत, स्थिर, अनिश्चित, अस्थिर, संदिग्ध. बघा, एखाद्याचं स्थान डळमळीत आहे आणि एखाद्याचं स्थान स्थिर आहे. विरुद्धार्थी एक नंबर येत आहे. खालीलपैकी कोणतं वाक्य व्याकरणाच्या नियमानुसार आहे? त्या दिवशी मला कृष्णाचे प्रथम दर्शन घडले. रडतो हसत विदूषक हसत. देवाची सकाळी पूजा आईने केली. सर्वत्र असतो वाहता वारा. काय योग्य वाटतंय? बघा, देवाची सकाळी पूजा, इथे तर घोळ झाला. सर्वत्र असतो क्रियापद मध्येच टाकलं. इथे रडतोने सुरुवात केली. त्या दिवशी मला कृष्णाचे प्रथम दर्शन घडले, हे वाक्य बरोबर आहे, एक नंबरचं. खालीलपैकी समानार्थी शब्दाची अयोग्य जोडी ओळखा. बघा, समानार्थी शब्द अयोग्य जोडी. दास, सेवक, प्रासाद, कुटी, श्वेत, पांढरा, सकाळ, प्रभात. 23 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. दास म्हणजे सेवक बरोबर आहे, श्वेत म्हणजे पांढरा बरोबर आहे, सकाळ म्हणजेच प्रभात बरोबर आहे, प्रासाद म्हणजे कुटी, हे चुकतंय.
चुकीची जोडी आहे. समानार्थी शब्दांच्या जोड्या तुम्हाला विचारल्या होत्या. कोणता शब्द प्रमाण लेखनानुसार आहे, कोणता योग्य? ठेवण, पाहुणा, गंध, खोगीर भरती. 24 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. ठेवणामध्ये न बाणाचा पाहिजे, पाहुणामध्ये सुद्धा शेवटी न बाणाचा पाहिजे, गंधमध्ये अनुस्वार पाहिजे सरळ सरळ. खोगीर भरती, खोगीर भरती हा शब्द बरोबर आहे. ज्या वाक्यात केवळ विधान केलेलं असतं त्याला कोणतं वाक्य आम्ही म्हणतो? बघा, केवळ विधान आहे. आज्ञार्थी, विधानार्थी, उद्गारार्थी, प्रश्नार्थी. फक्त विधान केलंय, प्रश्न विचारला असेल प्रश्नार्थी येईल, आज्ञा केली आहे आज्ञार्थी येईल, उद्गारार्थी वाक्य उद्गारवाचक शब्द आहे, चिन्ह आहे, उद्गारार्थी येईल. फक्त विधान आहे ना, ती विधानार्थी वाक्य आहे. 25चं उत्तर 2 आलं पाहिजे. हरी बालकाला हसवतो, क्रियापद कोणतं आहे? हसवतो. प्रयोजक, सहाय्यक, शक्य, संयुक्त. हसवणं पॉसिबल आहे. हरी नाही असं, ते बालकाला हसवतोय म्हणजे दुसऱ्याकडून करवून घेतोय काहीतरी काम. असं दुसऱ्याकडून करवून घेणं म्हणजे प्रयोजक, स्वतः नाही करत आहे, दुसऱ्याकडून करवून घेतोय, दुसऱ्याला हसवतोय. औषध या शब्दाचा योग्य जोडीने येणारा शब्द, औषधासोबत काय येतं? रस, औषध रस, औषध पाणी, औषध दवा, औषध गोळी, काय? औषध पाणी असंच वापरतो आपण हा शब्द, औषध पाणी. फुलांचा काय असतो? बघा, कलेक्टिव्ह नाऊन आहे. फुलांचा कळप, थवा, गुच्छ, जथा. आणि हे आलेले प्रश्न सोडवायचे तुम्हाला आधी, जेणेकरून पुढे काय येईल ते तुम्हाला कळतं. फुलांचा काय असतो? 28 नंबरचा प्रश्न आहे. फुलांचा गुच्छ असतो, थवा कशाचा, कळप कशाचा, जथा कशाचा? या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला पडली पाहिजेत आणि ती देता आली पाहिजेत. उत्तरं तुम्हाला सापडली पाहिजेत. पोटात कावळी ओरडणे म्हणजे काय? पोट दुखणे, पोटाला पीळ पडणे, भुकेने व्याकुळ होणे, पोटाशी धरणे. पोटात कावळे कधी ओरडतात? खूप भूक लागली तेव्हा. कोणते तृतीय पुरुषवाचक सर्वनाम नाही? बघा, तृतीय पुरुषवाचक कोणता नाहीये? तो, ती, ते, मी. तो तिसरा, ती, ते, मी नाही. बघा, मी हे प्रथम पुरुषवाचक आहे. abhyas katta ॲप्लिकेशन आहे, वनरक्षक वनसेवक भरतीची स्पेशल बॅच आहे, तुम्ही या ठिकाणी जाऊन जॉईन करू शकतात. थांबूया, धन्यवाद.